हल्ली प्रत्येक गोष्टीत भेसळ होत असल्याने एखादा पदार्थ खावा की खाऊ नये असा भीतीदायक प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होतो. दुकानात उघड्यावर ठेवलेल्या मसाल्यांची कधीही खरेदी करू नये असं अन्न पुरवठा विभागाकडून वारंवार सांगितलं जातं. कारण उघड्यावर ठेवलेल्या मसाल्यांमध्ये धुळीचे कण मिसळतात. कारण काही वेळा बाजारातील मसाल्यांमध्ये भेसळ देखील केली जाते. म्हणूनच आपले आरोग्य उत्तम राखण्यासाठी खरे आणि नकली मसाले ओळखण्याच्या काही टिप्स सांगत आहोत. काय आहेत या टिप्स जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हळदीचा रंग फिकट पिवळा असतो. तज्ज्ञांच्या माहितीनुसार हळदीतला हा रंग रसायनांपासून तयार केला जातो. हळदीला पाण्यात मिसळा. यातील रंग नाहीसा झाल्यास समजून जा की हळद भेसळयुक्त आहे. तसेच लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडरमध्येही भेसळ केली जाते. अशा वेळी खरी लाल मिरची ओळखण्यासाठी पाण्यात मिसळून पहा. खरी लाल मिरची पाण्यावर तरंगते आणि खोटी लाल मिरची ही पाण्यात पूर्णपणे बुडते. जिरे. जिरे हातावर घेऊन रगडा. जर हातावर काही रंग लागला तर समजा की या जिऱ्यामध्ये भेसळ आहे. धने पावडर. एक ग्लास पाण्यात एक चमचे धने पावडर मिसळा. खरी धने पावडर पाण्यावर स्थिर राहील. काळी मिरीमध्ये दुकानदार वाळलेल्या पपईच्या बिया मिसळतात. खरी आणि नकली काळी मिरी ओळखण्यासाठी पाण्यात काळी मिरी टाकावी. जर खरी असेल तर ती पाण्यात बुडेल आणि नकली काळी मिरी पाण्यावर तरंगू लागेल. शुद्ध केसरचा रंग अधिक गडद असून तो सहज तुटत नाही. पण भेसळयुक्त केसर अगदी सहज तुटले जाते. एवढेच नाही तर त्याचा रंग पिवळा आणि लाल दिसून येईल. शुद्ध केसर ओळखण्यासाठी ते पाण्यात टाका. जर केसरचा रंग निघून गेला तर ते शुद्ध असल्याचे कळून येईल.